नमस्कार मंडळी, कार्तिक संपला आणि मार्गशीर्ष सुरू झाला. आपल्या सर्वांना आतुरता लागली ती मार्गशीर्ष महिन्यातील श्री लक्ष्मी मातेची पूजा करायची. तर ह्यासाठी सर्व स्त्री पुरुष आतुरतेने मार्गशीर्ष महिन्याची वाट पाहतात. तर आज आहे 5 तारीख, आजपासून ह्या व्रताला सुरुवात झाली. तर बघूया आपण हे व्रत कसं आणि काय याचे नियम. अगदी साधं आणि सोपं हे व्रत असतं, याला काही बंधन नसतं. पुरुष, स्त्री किंवा कुमारिकासुद्धा हे व्रत करू शकतो, याला काही ब्राह्मणाची आवश्यकता नसते. आपण हे घरच्या घरी हे मार्गशीर्ष महिन्यातली पूजा कशी करायची आणि कशी त्याची मांडणी, कसं त्याचं उद्यापन करायचं हे सर्व मी आज सांगणार आहे. जर तुम्हाला गुरुवार करावंसं वाटतं, त्यांनी मनाभावापासून जर हे व्रत केलं तर त्याला खरंच याचं फळ नक्की मिळतं. पण आताच्या पिढीला तेवढं एवढं माहिती नाही. तर मी आधी तुम्हाला सांगणार आहे ह्या लक्ष्मीच्या व्रताचं फळ काय. सर्वात आधी मी तुम्हाला हे व्रत केल्याचे काय लाभ होतात ते मी तुम्हाला सांगणार आहे. आपला संसार सुखासमाधानाने चालावं, आपल्या घरात सदैव लक्ष्मी नांदावी, कुठल्याही प्रकारच्या समस्या असतील, मूलबाळ नसेल वगैरे असं काही, तर त्या समस्या दूर होण्यासाठी हे श्री महालक्ष्मी व्रत केल्यास त्यातून आपल्याला काही. पूजेची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारपासून सुरू करतात, जी आज आहे. आणि 4 गुरुवार हे व्रत असतं आणि अगदी अत्यंत सर्वात आधी देवाची पूजा करायची आणि देवाची पूजा झाल्याच्यानंतर मग ह्या पूजेची मांडणी करायची. तर त्यासाठी ना सर्वात आधी ती देवासमोर थोडीशी जागा स्वच्छ अशी करून घ्यायची. थोडंसं गोमूत्र त्याच्यामध्ये शिंपडायचं आणि त्याने ती जागा स्वच्छ करून घ्यायची. असं काही नाही, देवाजवळच तुम्ही ही पूजा कुठेही करू शकता, पण देवाच्या समोर जागा असेल तर तिथेसुद्धा. तर पहाटे लवकर उठून सडा रांगोळी, आजकाल सडा तर काही राहिला नाही, पण पाणी शिंपडून दारामध्ये छान रांगोळी घालायची. आणि अगदी रांगोळी जमत नसेल तर पावलंसुद्धा काढले तरी चालतील, पण रांगोळी नक्की घालायची. आणि गडवा घ्यायचा आणि त्या गडव्यामध्ये स्वच्छ असं पाणी घालायचं आणि 5 आंब्याचे पानं आणायचे, ते पानं. आणि जर तुमच्याकडे असे डहाळ्या भेटत असेल तर त्या डहाळ्या पण चालेल, 5 डहाळ्या छोट्या छोट्या त्या डहाळ्या आणायच्या. आणि जर नाही भेटलं तर आंब्याचे पानं असले तरी चालेल. तर ते 5 पानं कळशाच्या आजूबाजूला लावायचे आणि त्याच्यामध्ये सुपारी, पैसा, हळकुंड, थोडेसे अक्षिता आणि हळदी कुंकू गडव्यामध्ये टाकायचे. आणि मग एक नारळ घेऊन त्याच्यावर ते नारळ ठेवून मग त्या पाटावर थोडेसे तांदूळ टाकायचे आणि त्याच्यावर मग ते कलश ठेवायचा. आपण कोणत्या महिन्यापासून पण सुरू करू शकतो, जे मराठी महिने आहे त्याप्रमाणे पहिल्या गुरुवारी हे व्रत करायचं आणि शेवटच्या गुरुवारी त्याचं उद्यापन करायचं. तर हे आपण मार्गशीर्ष सोडून दुसऱ्या कोणत्याही महिन्यातसुद्धा आपण करू शकतो. असे बरेच जण आहेत की तांब्याचा गडवा घ्यायचा, तांब्याचा नसेल तर कुठल्याही धातूचा चालेल, एक गडवा घ्यायचा आणि त्या गडव्यामध्ये स्वच्छ असं पाणी घालायचं आणि 5 आंब्याचे पानं आणायचे, ते पानं. आणि जर तुमच्याकडे असे डहाळ्या भेटत असेल तर त्या डहाळ्या पण चालेल, 5 डहाळ्या छोट्या छोट्या त्या डहाळ्या आणायच्या. आणि जर नाही भेटलं तर आंब्याचे पानं असले तरी चालेल. तर ते 5 पानं कळशाच्या आजूबाजूला लावायचे आणि त्याच्यामध्ये सुपारी, पैसा, हळकुंड, थोडेसे अक्षिता आणि हळदी कुंकू गडव्यामध्ये टाकायचे आणि मग एक नारळ घेऊन त्याच्यावर ते नारळ ठेवून मग त्या पाटावर थोडेसे तांदूळ टाकायचे आणि त्याच्यावर मग ते कलश आणि गणपती म्हणून सुपारी घ्यायची आणि खायच्या पानावर एक एक रुपया ठेवून ती सुपारी त्याच्यावर ठेवायची. स्वच्छ धुवून अशी ती सुपारी त्याच्यावर ठेवायची आणि सुपारीलासुद्धा हळदी कुंकू, थोडीशा अक्षदा व्हायच्या, फुल व्हायचं आणि गणपती म्हणून ती त्याची पूजा होते. आणि जर पितळीचा गणपती आपल्याकडे असेल तोसुद्धा तिथे ठेवला. तसेच जर लक्ष्मीची चांदीची मूर्ती किंवा पितळी मूर्ती, कोणतीही धातूची मूर्ती असेल तिलाही स्वच्छ धुवून मग ती पण तिथे ठेवायची. त्यानंतर दोन दिवे घ्यायचे, एक तुपाचा दिवा घ्यायचा आणि एक तेलाचा दिवा घ्यायचा आणि ते दोन दिवे तिथे पेटवायचे. आणि लक्ष्मी कलशापुढे थोडीशी धान्याची रास, लक्ष्मीची अशी पोती आहे, ही पोथी घ्यायची आणि ह्या पोथीमध्ये तसं तर सगळं सांगितलेलंच आहे पूजाविधी वगैरे, तर मग त्याच्याप्रमाणे सांगितलं तरी चालेल. आणि कलशाच्या पुढे हा असा फोटो ठेवायचा. फोटो नसला तरी ही पोथी ठेवली तरी चालेल. झाल्यानंतर मग ही पोथी वाचायची. याच्यामध्ये देवीचं महात्म्य सांगितलेलं आहे, ते महात्म्य वाचायचं आणि सर्व करून मग न आरती करायची, कापूर वगैरे लावायचा आणि देवीला साखरेचा नैवेद्य किंवा केळीचा नैवेद्य किंवा खडीसाखर असली तरी चालेल, त्याचा नैवेद्य दाखवायचा, पाणी फिरवायचं. दुसऱ्या दिवशी ना स्नान वगैरे करून ती जी तिथे देवीजवळ दिवा लावायचा आणि मग जो कलश आहे ना तो कलश त्यातलं पाणी कोणत्याही झाडाला चालायचं टाकायचं, पण तुळशीला मात्र नाही टाकायचं, कोणत्याही झाडाला टाकलं तरी चालेल, ते टाकायचं. आणि नारळ मग तो तसाच ठेवायचा. 4 गुरुवार हा नारळ ठेवायचा. कोणी कोणी नारळ बदलते, पण मी तर तोच नारळ ठेवत असते, तर तोच नारळ ठेवायचा आणि मग दुसऱ्या गुरुवारीसुद्धा तोच नारळ ठेवून आपण पूजा करू शकतो. तर मग ना जिथे आपण पूजा केली ना तिथे थोडंसं पाणी वाहायचं, हळदी कुंकू वाहायचं आणि नमस्कार करायचा. अशी आपली उत्तराची पूर्ण देवीला प्रार्थना करायची आणि माझ्यावरचे सर्व संकट दूर होऊ दे, माझ्या घरात सदैव सुख शांती समृद्धी नांदू दे, अशी मातेला प्रार्थना. याप्रमाणे आपली पूजा संपन्न होते. हे 4 गुरुवार व्रत करायचे आणि चौथ्या गुरुवारी त्याचं उद्यापन करायचं. तर त्यासाठी 5 किंवा 7 सुवासिनी किंवा कन्या कुमारिका असल्या तरी चालेल, तर त्यांना बोलवायचं, त्या घरी बोलवायचं, त्यांना हळदी कुंकू लावायचं आणि त्यांना अशी ही एक पोथी द्यायची आणि एक केळ, फळ कुठलंही चालेल ते फळ द्यायचं, फळ नसेल तर फूल दिलं तरी चालेल, ते द्यायचं आणि त्यांना नमस्कार करायचा. आणि प्रकारे हे चारही गुरुवार आपल्याला हे व्रत करायचं आहे, उपवास करायचा आहे. आणि ज्यांच्याकडनं उपवास होत नसेल तर दूध केळी असं, पण तिखट मात्र खायचं नाही आणि असा हा उपवास करायचा 4 गुरुवार. व्रत करताना जर तुम्हाला काही प्रॉब्लेम आला, काही अडचण आली किंवा मासिक धर्म वगैरे आला तर तुम्ही हे व्रत दुसऱ्यांकडूनही करून घेऊ शकता आणि तुम्ही मात्र पोथी ऐकली तरी चालेल.
कारण असं स्त्रियांचा थोडासा असा प्रश्न असतो किंवा तब्येतीचा काही प्रश्न आला तर मग हे व्रत दुसऱ्यांनी केलं आणि तुम्ही नुसतं ऐकलं तरी चालेल. असल्यास ब्राह्मणाला शिदा आणि गरिबाला काही दान पण तुम्ही ही पूजा वगैरे झाली, आरती वगैरे झाली तर मग देवीला दूध भाताचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. आणि नंतर मग आपण गाईची पूजा करायची आणि त्यानंतर उपवास. असं हे साधंसुधं व्रत लक्ष्मीने आपल्याला दिलं आहे. तर त्याचं तुम्ही सर्वांनी मनोभावाने त्याचं पूजन करा आणि पालन करा आणि याप्रमाणे करा. आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.